मंडळी गरमागरम फ्रेश एकदम घेतलेला खाजा माझ्या सबस्क्रायबरला. बघू आता कोण भेटतात की नाही. जय कुणकोबा. स्वागत असा माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मंडळी, देवगडवासीय वर्षभर ज्या दिवसाची वाट बघतात तो दिवस आज इलेलो हा कुणकेश्वर यात्रा. तर मंडळी, काल झाली महाशिवरात्र आणि आज आम्ही आज जत्रेचा दुसरा दिवस हा. आज आम्ही सर्व घरातले म्हणजे आई आणि आजी येत नाही, बाकी आम्ही सर्व संध्याकाळी चार वाजता निघणार जत्रे कुणकेश्वरच्या. तर मंडळी, आजचा व्लॉग मस्तच होणार, शेवटपर्यंत नक्की बघत राहा. आणि चला कुणकेश्वर. रास्ता आमचा हर्षल आवचड्डीर. तर आजी आणि आई आम्ही चाललो आता देवगड हॉस्पिटल आणि आजी चालली आहे बँकेत. आणि हर्षल येतं, चल रे चल चल, नुसतं गाडीत बसून राहू टाइमपास माझ्या बरोबर असं करतो ना. तर मंडळी चला, हर्षल नाही म्हणता, चला. हा येतो, ये ये चल. हा देवगड हॉस्पिटलला, सरकारी हॉस्पिटलला आजी का बँकेत सोडलो आणि आईचा चेकअप करणार, बीपी आणि गोळे घेणार बीपीचे आणि निघणार. चला तर मंडळी, येलो आम्ही स्टँडवर. आजी फोन लावलोय, आजी आहेच स्टँडवर. हे बघा इली. या आजी, कंटाळलं नाही ना? कंटाळलं नाही ना?
हा, नाही नाही.
कंटाळलं नाही ना? नाही ना? किंवा देवगड कुणकेश्वर जाऊया जत्रेक आजी. कुणकेश्वर लागली या. अरे काय हा गर्दी हा की नाही जत्रेक?
तुमच्या यात्रा कुणकेश्वर गर्दी आहे बऱ्यापैकी आहे.
गर्दी हा की नाही? होय ना? मी येणार आहे संध्याकाळी जत्रेक. तर स्टँडवर एवढी गर्दी दिसत नाही हा, नाही तर दरवर्षी लय असतं. संध्याकाळची गर्दी असतं, जाम गर्दी असतं. तर आम्ही त्या एसटीनंच जायचे. आणि मंडळी चला, आई का हवा उसाचा रस आणि माका पण हवा आणि आजी पण उसाचा रस पिणार आणि मग घरी निघणार. सर्व झाला, उसाचा रस पिलो, पार्सल पण घेतलं मनीष गंधर्व, माई, वहिनी, आबा नाया पप्पांसाठी. आणि आता आम्ही निघालो घरी.
संध्याकाळी आई आणि आजी येत नाही हा, कारण आई का चलूक जमणार नाही, त्याच्यामुळे आजी आई येत नाही हा. पण आई येत नाही हा, म्हणून आजी येत नाही हा. अशी दोस्ती हवी बघा, ही दोस्ती तुटायची नाही काय, बरोबर ना आजी? बघ आई, अशी मैत्री हवी.
तुमचं दिसत नाही.
आणि गेल्या वेळी अं, भावीच्या वाढदिवसाच्या वेळी आजी व्हेज खाता म्हणून आईन व्हेज खाल्ले, बरोबर ना?
होय.
आणि आज आईन दोस्ती निभावले ना आजी.
फेटा फेटा.
फेट अन फेट अशी दोस्ती हवी या, लक्षात ठेवा. आता आता जेवूया आणि जाऊया Kokan ची काशी कुणकेश्वरला. येवा आज कुणकेश्वर स्पेशल जेवण, वरण भात, हिरव्या वाटाण्याची उसळ बटाटा टाकून, त्याच्यानंतर आजीची स्पेशल भोपळा भाजी आणि कोशिंबीर.
अरे डॉक्टर बोले की रक्त पुरवठा होत नाही आहे, मग काकडी, बीट, काकडी सगळं करते.
भारी बनवला आजी, दिसतात तर भाजी आहे. बीट बीट घातलं वाटतं, लाली लाल दिसता. वा आजी, चला यवा चौक.
रक्त पुरवठा.
तर मंडळी सर्वांची झाली तयारी, बघू शकतास पप्पा गंधर्व फुल रेडी एकदम, आणि सर्वांनी तयारी झाली आहे. मनीष पण असता. आणि आता वाजले ह सव्वा चार आणि आता आम्ही निघतो जाऊ कुणकेश्वरला. हर हरा. आम्ही निघालो आणि आमच्या सोबत हा हर्षाल मेरा यार दोस्त, आणि त्याच्यानंतर पप्पांच्या आत्याची मुलगी म्हणजेच माझी आते पण हा सोबत आमच्या, बघू शकतास. हे दाखव कॅमेरामन.
सचिबाई.
आणि हा म्हणजे ते बा आमच्या माईचे अंगणवाडीचे मॅडम.
माहीची बाई पण होते.
तर आमची आते हा अंगणवाडीत अंगणवाडी सेविका ना, अंगणवाडी सेविका म्हणून कार्यरत आहेत.
हो.
तर मंडळी जत्रेत गेल्या गेल्या पहिले मी दोन खाज्याचे पॉकेट घेणार आहे आणि माझे जे पहिले दोन सबस्क्रायबर भेटतील त्यांका मी ते देणार आहे, कारण अंगणवाडीच्या जत्रेत तर भरपूर मिळाले होते सबस्क्रायबर, तेव्हा माका काही देऊक मिळालं नाही. त्याच्यामुळे आता तर ही आमच्या गावातली, आमच्या तालुक्याची, आमच्या गावची यात्रा तर खाली हात पाठवणार नाही माझ्या सबस्क्रायबरला. पहिल्या दोन सबस्क्रायबरला तरी मी खाज्याचा पॉकेट देणार. कॅडबरी देणार होतोय पण नंतर म्हणला जाऊ दे, जत्रा जत्रेचा खाजा देऊया, बघू कोण गावचे मुंबईचे कोण असतील त्यांका देणार.
लकी सबस्क्राईब.
पहिले दोन सबस्क्रायबर.
पहिले दोन गावचे. मुंबईला लकी गावलो ना रामसण्यात बाई दादर स्टेशनला.
तर मंडळी चला जाऊया कुणकेश्वरला. हर हर महादेव, कुणकोबा महाराज की जय.
महादेव.
कुणकेश्वर यात्रेस येणाऱ्या भाविकांचे हार्दिक स्वागत. चला तर मंडळी इलो आम्ही कुणकेश्वरला, म्हणजे खाली मंदिर हा आणि तारा मुंबरीच्या व मीठ मुंबरीच्या वर हे चढावर हे पार्किंग आहे सर्व, हे बघू शकतास गाडी सर्व लावलेले आहे. तर आता गाडी कमीच आहेत, संध्याकाळी सात नंतर मरणाची गाडी येतील. काय रे भरपूर गर्दी होणार हा. चला तर मंडळी इलो आम्ही, हे मंदिर बघू शकता हा बघा. आणि पुढे तर भारीच पार्किंग लागली आहेत गाडी. हे बघा भरपूर पार्किंग लागली आहे, भरपूर गर्दी आहे. आणि वेळेवर आता कमी आहे बीचवर, काळोख पडलो की हे मरणाची गर्दी होतं, चलूक पण वाव नसतं. हा थोडी गर्दी कमी आहे ना,
होय, आता वाढत नंतर.
संध्याकाळी वाढा. बघूया आमच्या सबस्क्रायबर कोण भेटत की नाही. आधी खाली जाऊन हे घेऊया खाजा. लाईन बघा किती आहे ती. हे बघा लाईन ही अशी आहे. पोलीस नियंत्रण कक्ष. तर इल्या इल्या पहिली खरेदी झालेली आहे माईची
आम्ही बघत होतो यादी घेऊन झाला.
आणि मनीषने पण येता येता मनीषचा चप्पल तुटला, तर मनीषने नवीन चप्पल आम्ही आता घेतलं आणि माईन घेतल्या आणि या लय दिवस सांगी होता असला घेवचा घेवचा.
आम्ही घेणार होतो या.
तर मंडळी बघू शकता सर्व काय ना काय भांडी. तर माझ्या सबस्क्रायबरला एकदम ताजा ताजा खाजा घेतोय, बघू शकतास भारीच होता. मंडळी गरमागरम फ्रेश एकदम घेतलेला खाजा माझ्या सबस्क्रायबरला. बघू आता कोण भेटतात की नाही. ए भेटती का हर्षल?
भेटतील भेटतील भेटतील,
भेटती ना?
दोन तरी भेटते.
दोन तरी भेटतील.
चार ना? तर मंडळी शंभरला चार वेळा बॉल हा, एक मी एक मी दोन, त्याच्यानंतर हर्षल आणि गंधर्व एकदा.
हा, ही ग्लास सगळी पडू का एकाच ह्याच्यात?
सर्व क्लासा पडू कमी आहेत. काय देणार
कुठलं पण काय पण फुटबॉल घे मनीषा, पण आधी पडू का हो?
ह्याच्यातला काय पण सगळा.
तुका वस्तू नाही. मनीष म्हणता काका पाडवा काय त्या वस्तू मिळाला. जय श्रीराम, जय कुंकोबा. कसं मारत त्याला?
या खाली मार खाली.
खाली खाली मारू का? चल हर्षल मारतो आता. ये खाली मार हा. माझं दुसरी वेळ हा, अजून टेन्शन घेऊ नको. खाली मार खाली. ए हो गोळा त्याच्यापेक्षा थांब. ए, गंधर्व जा.
ए थांब थांब.
ए गंदू गंदू.
हा कमॉन. हा बघा त्या मनात मी तरी बरोबर मारलोय. धर.
नाही बरोबर नाही जाय काका लास्ट.
माका वाटलं होतं काय आरामात पडतील, पण हा काय खरा नाही हा.
अरे नाही
आता मारणार रे.
समजत नाही.
डोक्या नाही यांचा, डोक्यान गेम आहे, पडत नाही हा.
एकदा अजून एकदा
ए काय जातास गण मनीष, काय जातास? तर मनीष आणि माई म्हणतात हय जातो. चला. ह्या काय रे, ह्या काय तर भारीच हा, तर नवीन पाळणं दिसता काय रे? ए हर्षल बाबा नवीन पाळणं कसं वेगळंच हा जात, भीतीच वाटता. हा जावा, आई जावा. हा मनीष सरळ ना, हात ते हात सांभाळ, हात. ए मनीष हात सांभाळ रे. आई चढता, चढूक जमत नाही. माईक समजत नाही खाली येऊचा. माई वरच्यावर उड्या घालता. आईला हर्षल जातो पाण्यावर? हा जा हो बघ, हो कसं फिरता भारी पैकी. ए गंधर्व जातो नाही? आणि पप्पांका आमच्या मित्र भेटले. एसटी एसटीत होतास ना? पप्पांका आमच्या मित्र मिळाले. तुम्ही पण एसटीत होता? नाही, तुम्ही होता. हो काय आणला होता? हा गोळम. Okay okay. वा तर जत्रेच्या निमित्तान पप्पांची भेट झाली या मित्रांची. चला ही होडी भारी आहे रे, जबरदस्त हा. काय या, मी पहिल्यांदाच बघतोय या. चला बघूया काहीतरी आज नशीब आजमावूया. हर्षल काय
काका थांब थांब. हा ओके टाक.
दोन बर मनीष सर मगाशी टाकून नाही जमलं वाटतं.
हा
ए हर्षल सर,
किती झाले?
हर्षल टाकलं?
हा
हे चल गंधर्व टाक. गंधर्व मोजता काय नाही, तो काही जाणार नाही. वर टाकलंस की दुसरीकडेच जाता. टाक टाक, चल बघूया नशीब आजमाव.
टाक तू.
बावीस काय बावीस नंबरला बावीस टोटल. अरे वा, पन्नास रुपयात भारीच मिळाला. बावीस टोटल झाली आमची आणि बावीस किती रुपये या बावीस पन्नास रुपये पन्नास रुपयात मिळाला. बावीस आमची टोटल झाली आणि बावीस नंबरला ह्या होता. तर जाऊ दे, काहीतरी मिळाला. काय रे हर्षल?
परत एकदा, परत एकदा.
तर गंधर्व म्हणता परत करूया काका, पण परत आम्ही करतो. गेला
गेलो गेलो गेलो.
किती सहा नंबर, छत्तीस नंबर झाले तर टीव्ही या. असू दे चल, जाणार नाही तर. तीन नंबर, तीन नंबर अडकला तर जाणार त्याच्यात. तेवीस टोटल. अरे वा, माई का भेटला.
माईक भेटला, माईक
ए आणि ह्या मनीषला पेन पेन बिन ठेवू का मनीषला? ओके, भूक लागली हा सर्वांका, तर मस्त नाश्ता करूया. हर्षल उलटो धमाल. वा, त्यांनी मस्त तरतरीत सोडल्या ना. काय इडली हा डोसा आहे? अरे वा, भूक लागली हा, डोसा खायचा आता. तर मंडळी नाश्ता मागवलो. मनीष कंदर्वानी हर्षलचा मंचुरियन आणि माई आमच्या आत्ते आणि वहिनीचा मसाला डोसा आणि माझा प्लेन डोसा आणि पप्पांची कांदा भजी.
मंचुरियन.
वा, भारी दिसता. तर मंडळी सर्वांचा नाश्ता इलो हा आणि माझा आत्ता इलो हा. माझा हा प्लेन डोसा आणि पप्पांची कांदा भजी. हे घ्या आपला डोसा घ्यायचा ना, पप्पांनी सांगितलं डोसा घेता नको म्हणतो. बघूया टेस्ट जरा.
या पाणी घे, पिऊ का तुला?
पाणी आता नको, आधी खाणार. बघूया आधी टेस्ट. हम्म बघूया भजी बरी हा.
तुझी मस्त.
मंडळी बघू शकता गर्दी जबरदस्त वाढली हा.
वाजले साडेसहा. काय पण कोणतरी व्लॉगर दिसतात. श्रीदेव कुणकेश्वर मंदिर, स्वयंभू स्वयंभू श्रीदेव कुणकेश्वर मंदिर. मंडळी दर्शन तर रांग लय भरपूर हा, दर्शन नाही पण बाहेरून मुखदर्शन घेतो.
हॅलो, देवालयामध्ये एका भाविकाचा चष्मा सापडलेला आहे. जर कोणा भाविकाचा असेल तर आमच्या डीएमसी.
जय श्री शंभू. तर मंडळी आम्ही आता बीचवर चाललो. खास आकर्षण बीच. उंटर बसूया. ना मंदिर भारीच वाटता, बघू शकतास, लाइटिंग भारीच केलेली आहे. कुणकेश्वर महाराज की जय. आणि आमचं चोख पोलीस बंदोबस्त हाच आहे चालू, बघू शकतास फुल. म्हणजे पाण्यात कोण जातील त्याच्यासाठी होत आहे. पाणी भरता वाटतं, भरती लागली या फुलीला पाणी. ए हर्षल करशील तू असा? ए मनीष तू राहशील सोबो गंधर्व बघ करूया ट्राय. बाबा डेंजर आहे यार, कसा काय करतात कमाल वाटतं मग. हा
जेठालाल कसं पाकिस्तान मध्ये गेलो, उंटर बसून गेलो.
उंटार बसून ना. हर्षल पण आमचो फॅन हा तारक मेहताचो. जेठालाल गेलो होतो उंटार बसून. होय पाकिस्तानात ना, तो मी पण एपिसोड बघलोय.
कोणाच्या तरी पाय देऊ शकतो, काय खरं ना.
ए, बारके रवा ही काय खरेदी केलास?
असं मी का
बापरे
घमेल बिमेल घेऊन वाळू वाळू घेऊन सुद्धा येईल.
भारीच.
वाळू घेऊन
आणि काय काय घेतला? बुरनूस, घमेल, कलिंग. कलिंगडा काय गावली?
पण आता होई होती
आमका नाही गावली. होय आम खय होत?
ते होते.
हा होय. हा
कुठला हवा तर हे स्माइली वाला घेतात, ह्यो वेगळा तो बघ.
खायचो लाल वालो घे, मस्त वाटतं. ए एकशे वीस म्हणता हो. ए तो देखा केवढो बारको आहे. किती रुपये?
एकशे वीस.
सौ रुपये. ए माई कुठचा हव्या? अरे लाल घे ना. हा हे हे घे, लाल लाल पेटव बघूया.
लाल लाल वाला घे, लाल वाला.
नितीन पण
हा वाला घे.
हे लाल घेतो माई. हा
ह्याच्यात बांधीचा पण हा जडच बरं दिसतो.
हा लाल घे, लाल. तर मंडळी आबा आमका भेटलो कामावर ना डायरेक्ट जत्रेक इलेलो हा मित्राबरोबर आणि आमका कॉन्टॅक्ट केला मित्रांनी, आबाक आम्ही घेतलो हो. चला तर जत्रा फिरणार आणि आता निघणार. आता वाजले हत सव्वा आठ, थोडा वेळात निघणार. तर मंडळी माझो बॅचमेट मिळालेलो अनुप हेंजळेकर, कुणकेश्वर जत्रेमध्ये सेवा करताना कुणकेश्वरची.
म्हणजे आम्ही एकाच बॅचचे आहोत आणि अ, चांगल्या तऱ्हेनं उभारी घेत आहे युट्यूब क्षेत्रात. युट्यूब आनंद होतो आहे.
युट्यूब ब्लॉगर होशील तो वाटतं.
आणि अ, सिंधुदुर्ग पोलीस दलातर्फे आपल्या सर्वांचं या जत्रेमध्ये मी हेंजळेकर स्वागत करतो.
Thank you thank you, धन्यवाद.
असंच प्रेम सगळ्यांवरच राहणं, असंच मोठे व्हा.
हो नक्की.
माझ्याबरोबर तुम्ही काम करताय ते उल्लेखनीय आहे.
ओके, माझ्या पोटावर पाय आणणार वाटतंय हो, ब्लॉगर होणार मोठं.
चांगली गोष्ट आहे. नाही नाही, सगळ्यांचं हार्दिक स्वागत. ठीक आहे.
चल ओके, जेवलो.
हो, मी जातो.
हा आणि हो मनीष आणि आणि वहिनी आणि पप्पानी खाली होत बीचवर. तर मंडळी आता आम्ही जाता जाता म्हणजे पाच साडेपाचला इलो होतो आणि आता वाजले सव्वा आठ.
आठ.
कोण भेटत नव्हतं सबस्क्रायबर, शेवटी फायनली भेटलं. हर्षल माझी मस्करी करी होतो पण भेटत नाही म्हणून, तर भेटलं ते सावंतवाडीचे. सावंतवाडी सर्व आणि तुम्ही पनवेल, वा मुंबईचे. हा हा ओके. तर मी निघताना बोललो होतं खाजात येणार म्हणून, कारण आमच्या गावात इलं कुणकेश्वर यात्रे का आमचे सबस्क्रायबर, तर त्यांना खाली हात पाठवणार नाही मी बोललो होतो. धन्यवाद हा भेटल्याबद्दल. हो अरे नवीन ब्लॉगर, I D सांग.
हा.
ब्लॉगिंग विथ प्रणव, सबस्क्राईब करा नक्की चॅनलला. हे करा माझं चला thank you. एक फोटो काढू. हो हो thank you thank you. हो ना, हा कमेंट करा नक्की, कमेंट करा. हेच बरोबर.
हे कसं माहिती ते मोठे होते. तर मंडळी, आमच्या मनीषने घेतले ना बॅडमिंटन. तर मंडळी, जबरदस्त भरती लागल्या, बघू शकता पाणी बघा वरपर्यंत येतात. ए ये भिजू नको ए चला, भरपूर येतं पाणी आहे बघा. तर मंडळी चला, ए चला मनीष. तर मंडळी चला चलतो, आता वाजले नऊ. या मजा, चला, जाऊया घरी. हो हो चला घेऊन झाला, निघालो. चला बाय बाय. आता येईल वा भक्ती सागर. मंडळी चला, मस्तच मजा येईल जत्रे का. आता वाजले नऊ दहा, पंधरा मिनिटात आम्ही पोचू घरी. तर मंडळी चला तर मग जाऊया. हर हर कुणकेश्वर महाराज की जय. यवा कुणकेश्वर आपलाच असा. चला.